पुण्यातून पुण्यातील पबमध्ये धांगडधिंगा सुरूच आहे. पोलिसांची बॉलर पबवर पोलिसांनी कारवाई केली, यावेळेस हा धांगडधिंगा समोर आलाय. Pune पोर्शे अपघातानंतरही पुण्यात पब चालकांवर पोलिसांचा वचक राहिलेला नाही. कल्याणीनगरमध्ये शनिवारी पबमध्ये पार्टी सुरू होती. पोलिसांनी शनिवारी मध्यरात्री हस्तक्षेप करत कारवाई केली आहे. तर पुण्यातील पबमध्ये अद्यापही धांगडधिंगा सुरूच आहे. पुण्यातील अनेक पब पोलिसांनी बंद केलेले आहेत, मात्र तरी सुद्धा अनेक पबमध्ये धांगडधिंगा हा सुरूच आहे. त्यामुळे पुण्यातील पोलिसांचा वचक आहे की नाही असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. खरं तर रोहन, Pune पोलिसांनी पबवर कारवाई करायला सुरुवात केलेली आहे, मात्र काही पबमध्ये अद्यापही धांगडधिंगा सुरूच आहे. त्यामुळे Pune पोलिसांचा वचक राहिला की नाही असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
नक्कीच जगदीश, खरं तर पोर्शे अपघाताला केवळ 8च दिवस झालेले आहेत आणि 8च दिवसामध्ये मोठ्या घडामोडी ज्या आहेत त्या घडलेल्या पाहायला मिळाल्या. या अपघातानंतर पुण्यातील पब संस्कृती जी आहे ते प्रामुख्याने बंद करण्यासाठी पोलिसांनी देखील पावले टाकलेली पाहायला मिळाली. अनेक पबवरती कारवाई करण्यात आली, परंतु पहिलाच शनिवार होता या अपघातानंतर आणि त्याच शनिवारी जी आहे ती बॉलर नावाच्या पबला मोठी पार्टी जी आहे ती सुरू होती. अगदी मध्यरात्रीपर्यंत ही पार्टी सुरू होती आणि ही माहिती ज्यावेळेस पोलिसांना मिळाली त्यावेळेस पोलिसांनी आणि राज्य उत्पादन शुल्काच्या विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी जे आहे त्या बॉलर पबवरती धाड टाकली आणि तो पब काहीसा बंद पाडल्याचं पाहायला मिळतंय. तर त्याचं SL3चं लायसन देखील काही काळापुरतं सील करण्याचं काम जे आहे ते राज्य उत्पादन शुल्काने केलेलं आहे. परंतु पोलिसांना सध्या हे पब चालक जुमानत नाहीयेत का, अशा प्रकारचा धांगडधिंगाणा अजून देखील पुण्यासारख्या शहरामध्ये सुरू आहे. यावरती मात्र सगळ्या पुणेकरांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये नेमकं या सगळ्या पब चालकांना, पब मालकांना कशा रीतीने सगळे पोलीस जे आहेत ते हँडल करणार आहेत आणि त्यांच्यावरती आणखी कठोर काही कारवाई या सगळ्या पबच्या चालकांवरती, मालकांवरती होते का हे पाहणं महत्वाचं असेल. जगदीश,
धन्यवाद रोहन दिलेल्या या माहितीबद्दल. वळूया.